श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यात समस्त लिंगायत समाजाच्या वतीने जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची नित्यपूजा सुरू केली आहे या नित्यपूजेचे भव्य शुभारंभ आज श्रावण सोमवारी लिंगायत समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात करण्यात आला था। महात्मा बसवेश्वर यांचे विचार तसेच वचन तरुणांनापर्यंत पोहोचवण्यासाठी नित्यपूजेच्या माध्यमातून करण्यात येईल महात्मा बसवेश्वर यांचे कार्य सर्वसामान्य माणसांच्या मनात रुजवण्याच्या दृष्टिकोनातून उपक्रम राबवण्यात येणार आहे नित्यपूजेच्या माध्यमातून वर्षातील तीनशे पासष्ट दिवस दररोज विधिवत पूजा होणार असून जास्तीत जास्त बांधवांनी पूजेसाठी वेळ देऊन सेवा करावी असे आवाहन यावेळी बाबासाहेब आळतेकर ईश्वर जनमाडे यांनी केले यावेळी नगरसेवक गणेश माळी महादेव कोरणे चंद्रकांत मैगोरे जयगोट कौरे विक्रम पाटील रमेश मेंढे राधिका हरगे अजिंक्य कत्तिरे सुनील मंगावते सागर मगदूम शिवानंद हरगे संदीप पाटील सुब्राव महापुरे जयवंत हरगे सुनील मंगावते मधुकर सन्नाके सचिन गाढवे विजय बसर्गे रमेश बसरगे निलेश पाटील गजानन खेमलापुरे दयानंद दा चौगुले चेदानंद दा मगदुम तसेच महिला सदस्या वैशाली जमवाडे श्रुती मंगावते वासंती चौगुले खेमलापुरे वैनिक अर्पिता हार्गे राजू डोरले प्रकाश कोरे जितेंद्र ढोले आदी उपस्थित होते श्री जगद्गुरु महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या नित्यपूजेचं आज शुभारंभित झालेला आहे समस्त लिंगायत समाज मिरजच्या वतीने जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या या अशो या पुतळ्याला रोज बिरज शहरातून नित्यपूजा सकाळी सात वाजता होणार असून समज लिंगायत बांधव याच्यामध्ये सहभागी होत आहेत तीनशे पास पासष्ट दिवस तीनशे पासष्ट मंडळं किंवा तीनशे पासष्ट ग्रुप जे आहेत लिंगायत बांधव इथं रोज नित्यपूजा करतील जेणेकरून महात्मा बसवेश्वरांचे विचार त्यांचे वचनं आज तरुण पिढीपर्यंत पोचून महात्मा बसवेश्वर महाराजांचे जे उपक्रम आहेत जे विचार आहेत ते तरुण प पर, तरुणांच्या पर्यंत पोहोचवण्याचाही उद्देश या पूजेच्या पाठीमाग आहे आणि ही नित्य पूजा द उन्हा असू दे पावसाळा असू दे हिवाळा असू दे समस्त लिंगायत बांधवाच्या वतीने ते होणार आहे आणि ज्यांना कोणी या पूजेमध्ये सहभाग व्हायचा आहे अशा बांधवांनी आमच्याशी संपर्क साधावा अशी मी त्यांना आवाहन करतो